महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं अशोका हॉटेल हे गेली अनेक वर्ष स्थानिक नागरिकांसह पर्यटकांचंही खास पसंतीचं ठिकाण ठरलंय. या हॉटेलच्या यशामागे आहे सुनील हरेर यांचं दूरदृष्टीने घेतलेलं नेतृत्व आणि गुणवत्तेवरचा ठाम विश्वास. साधेपणा, स्वच्छता आणि सातत्यपूर्ण दर्जा ही अशोका हॉटेलची ओळख बनली आहे. इथल्या चविष्ट पद्धतीनं तयार होणाऱ्या पारंपरिक शाकाहारी जेवणाची खासियत म्हणजे स्वयंपाकघरात वापरले जाणारे ताजे मसाले, शुद्ध तेल आणि घरगुती पद्धतीनं बनवलेली पाककृती. पोळी भाजी, पुरणपोळी, मसाला भात आणि वरण भातासारख्या पारंपरिक पदार्थांनी इथली थाळी सजलेली असते. रविवारच्या खास पाटवड्यांच्या जेवणास अनेक खवय्ये आवर्जून भेट देतात. सुनील हरेर यांनी आपल्या व्यवसायात केवळ नफा न बघता ग्राहक देवो भव या मूल्यांना प्राधान्य दिलंय. त्यामुळेच हॉटेलमध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला घरगुती आतिथ्य आणि आदरातिथ्य मिळतं. त्यांच्या व्यवस्थापनाखाली हॉटेलने वेळोवेळी दर्जामध्ये सुधारणा करत आधुनिकतेची जोड दिली, पण पारंपरिकतेचा गाभा मात्र कायम ठेवला. आज अशोका हॉटेल हे केवळ जेवणाचं ठिकाण न राहता एक चविष्ट अनुभव, परंपरेचा वारसा आणि विश्वासाचं स्थान बनलं आहे. अलिबागच्या शाकाहारी खाद्य संस्कृतीचा आत्मा म्हणून हे हॉटेल खऱ्या अर्थानं प्रेरणादायी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.